नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत एक वाटी गाजराचा किस वापरून मऊ लुसलुशीत जाळीदार केक कसा बनवायचा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण ज्या भांड्यामध्ये केक तयार करणार आहे त्या भांड्याला आतून तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घेतल्यानंतर यामध्ये दोन चमचा मैदा घालायचा आहे आणि हा मैदा आपल्याला या पद्धतीने आतून भांड्याला पसरवून घ्यायचा आहे, जेणेकरून केक जो आहे तो चिकटणार नाही. आता आपण हा एक्स्ट्राचा मैदा काढून घेतलेला आहे आणि या पद्धतीने हे भांडे तयार करून एका साईडला ठेवून दिलेले आहे. आता इथे एका बाउलमध्ये आपल्याला अर्धी वाटी तेल घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी पिठी साखर घ्यायची आहे. ज्या वाटीने आपण तेल घेतले त्याच वाटीने इथे आपल्याला पिठी साखर देखील घ्यायची आहे. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक चार ते पाच मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण एक वाटी मैदा घातलेला आहे आणि यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे. ज्या वाटीने आपण तेल पिठी साखर घेतले त्याच वाटीने एक वाटी मैदा आपल्याला यामध्ये चाळून या पद्धतीने घालायचा आहे. आता इथे हा मैदा पूर्णपणे चाळून घेतलेला आहे. आपण एकदा हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. दूध इथे आपल्याला रूम टेम्परेचरवरचे वापरायचं आहे. दूध खूप गरमही नाही किंवा खूप थंडही नाही, रूम टेम्परेचरवरचेच दूध इथे आपल्याला वापरायचं आहे. सुरुवातीला इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि यामधील थोडेसे दूध शिल्लक ठेवलेलं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत.
आता हे मिक्स केल्यानंतर बॅटर इथे थोडेसे घट्ट वाटत आहे, यासाठी मी यामध्ये राहिलेले सर्व दूध घातलेलं आहे. आता आपण पुन्हा एकदा हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी गाजराचा किस यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे तीन ते चार मिनिटांपर्यंत चांगले मिक्स करत राहायचं आहे. आता एक तीन ते चार मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण हे गाजराचा किस यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण अगदी थोडासा खायचा कलर केशरी रंग यामध्ये टाकणार आहोत. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही घातला तरी सुद्धा चालेल. इथे मी अगदी चिमूटभर रंग यामध्ये घातलेला आहे आणि यावरती अगदी अर्धा चमचा दूध आपण यावरती टाकून घेतलेला आहे आणि आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. गाजराचा किस असल्यामुळे थोडासा कलर केशरी येण्यासाठी इथे मी खायचा कलर वापरलेला आहे, तुम्ही नाही वापरला तरी सुद्धा चालेल. आता आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा बेकिंग सोडा यामध्ये घालायचा आहे आणि यावरती एक चमचा दूध घालायचा आहे, जेणेकरून सोडा जो आहे तो चांगला यामध्ये मिक्स होईल. आता आपण हे एकाच डायरेक्शनमध्ये या पद्धतीने हे फिरवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, सोडा घातल्यानंतर कधीही केक तयार करताना एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे फिरवायचं आहे. आता दोन ते तीन मिनिटांनंतर आपण लगेचच हे बॅटर केक टीनमध्ये काढून घेणार आहोत. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. या पद्धतीने इथे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता आपण हे बॅटर केक टीनमध्ये काढून घेणार आहोत. आता इथे बॅटर तयार करण्यापूर्वी आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि त्यावरती झाकण ठेवून गॅसचा फ्लेम हा कमी करायचा आहे. एक पाच मिनिटांपूर्वी आपल्याला कढई प्रीहीट होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. आता इथे आपण हे सर्व बॅटर या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे भांडे या पद्धतीने थोडेसे डॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधील जी एअर असेल ती बाहेर येईल. आता यावरती इथे मी थोडेसे टुटी फ्रुटी घातलेले आहेत. तुम्ही ते नाही घातले तरीसुद्धा चालतील किंवा ड्रायफ्रूट्स वापरले तरीसुद्धा चालतील. आता इथे आपण गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आपण हे भांडे आता या कढईमध्ये ठेवून देणार आहोत.
आता यावरती आपल्याला झाकण ठेवून पस्तीस ते चाळीस मिनिटांसाठी मंद आचेवरती हा केक छान असा बेक करून घ्यायचा आहे. पस्तीस ते चाळीस मिनिटांनंतर इथे आपला हा केक मस्त असा तयार झालेला आहे. आता इथे आपण एका सुरीच्या साहाय्याने केक चेक करून घेणार आहोत. केक जर छान बेक झाला नसेल, जर सुरीला पीठ लागत असेल तर तुम्ही आणखीन पाच दहा मिनिटे केक चांगला बेक करून घ्यायचा आहे. आता इथे सुरीला पीठ लागत नाही याचा अर्थ केक इथे आपला हा तयार झालेला आहे. आता इथे आपण हा केकचा टीन बाहेर काढून घेतलेला आहे. केक पूर्णपणे थंड झाल्यानंतरच केकच्या कडा आपल्याला या पद्धतीने सुरीने काढून घ्यायच्या आहेत. आता आपण हा केक एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही इथे आपला हा केक सहज अगदी अलगद असा निघत आहे. अगदी जाळीदार केक इथे तयार झालेला आहे. तुम्हाला पाहूनच कळत असेल केक अतिशय हलका आणि जाळीदार तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच हा गाजराचा केक तयार करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा.